शिवसेना ठाकरे गटाचं मुखपत्र असलेला सामना वृत्तपत्रातून लवकरच मंत्रिमंडळातील आठ मंत्र्यांना घरचा आहेर दिला जाणार असल्याच्या बातमीनं राज्यातील मंत्रिमंडळात मोठे फेरबदल होणार असल्याचे खळबळ उडाली आहे. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री Devendra fadnavis हे मंत्रिमंडळात लवकरच मोठे बदल करतील अशी शक्यता वर्तवली जाते. महायुती सरकारमधील आठ वादग्रस्त मंत्र्यांना आता लवकरच घरी बसण्याची वेळ येणार असल्याचं बोललं जात आहे. तर त्यांच्याऐवजी काही नव्या चेहऱ्यांना मंत्रिमंडळात संधी दिली जाऊ शकते. यात भाजपचे दोन, शिंदे गटातील चार आणि Ajit Pawar गटातील दोन अशा एकूण आठ मंत्र्यांचा समावेश असल्याचं समोर येत आहे. तर हे आठ मंत्री नक्की कोण आहेत तेच जाणून घेऊयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Modern Media. तर यात पहिल्यांदा शिंदे गटाच्या तीन ते चार मंत्र्यांचा नंबर लागतो. यात व्हायरल व्हिडिओमुळे वादग्रस्त ठरलेले सामाजिक न्याय मंत्री Sanjay shirsat यांचा नंबर लागू शकतो असं बोललं जात आहे. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे मंत्री Bharat gogavale यांचा एक अघोरी पूजाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे Bharat gogavale सुद्धा मोठ्या अडचणीत सापडले होते. त्यानंतर शिक्षण मंत्री दादा भुसे आणि गृहराज्यमंत्री Yogesh kadam यांचा या आठ मंत्र्यांमध्ये समावेश असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे Ajit Pawar गटातील धनंजय मुंडे यांनी आधीच संतोष देशमुख प्रकरणामुळे अडचणीत आले होते, त्यामुळे त्यांनी आधीच राजीनामा दिलाय. तर त्या पाठोपाठ सध्या चर्चेत असलेले आणि सातत वादग्रस्त ठरणाऱ्यांपैकी असलेले मंत्री Manik Rao kokate यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार असल्याची चर्चा आहे. कारण काही दिवसांपूर्वीच Manik Rao kokate यांचा विधान भवनातील रमी खेळतानाचा एक व्हिडिओ शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट केला होता. यामुळे मंत्री Manik Rao kokate यांच्या राजीनाम्याची चर्चा जोरदार सुरू होती. तर त्यानंतर नाव येतं ते म्हणजे मंत्री नरहरी झिरवळ यांचं. आता नरहरी झिरवळ यांनाही त्यांचं मंत्रिपद गमवावं लागू शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. तर भाजपकडून मंत्रिमंडळात स्थान मिळालेल्या मत्स्य विकास मंत्री नितेश राणे हे आपल्या वादग्रस्त वक्तव्य आणि वर्तनानं चर्चेत असतात आणि यामुळे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची प्रतिमा डळमळीत होत असल्याचं बोललं जात आहे. तर ग्रामविकास मंत्री Jayakumar Gore हे सुद्धा त्यांच्या सततच्या वादग्रस्त वर्तनामुळे त्यांचं सुद्धा मंत्रिपद गमवावं लागू शकतं अशी चर्चा आहे. तर दुसरीकडे Girish Mahajan यांना सुद्धा पक्षाच्या गरजेनुसार मंत्रिमंडळाबाहेर राहण्यास सांगितलं जाऊ शकतं. याबरोबरच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची मंत्रिपदावर वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे आणि त्यांच्या जागेवर भाजपमध्ये सध्या नाराज असलेल्या सुधीर मुनगंटीवार यांची विधानसभा अध्यक्षपदी वर्णी लागण्याची चर्चा. त्यात आता मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी अचानकच दिल्ली दौरा केल्यानं आता खरंच मंत्रिमंडळातील या आठ मंत्र्यांना घरचा आहेर मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर या व्हिडिओवरून तुम्हाला नक्की काय वाटतं? फडणवीसांच्या या दौऱ्यानंतर खरंच या आठ मंत्र्यांना आपल्या पदावरून पायउतार व्हावं लागेल का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि मॉडर्न मीडियाला सबस्क्राईब करायला विसरू नका.